नमस्कार, शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या बातम्यांमध्ये आपलं मनापासून स्वागत. विमा कंपनीकडून निर्देशाला खो, नियम केवळ शेतकऱ्यांनाच. आदेशानंतरही फेटाळल्या तक्रारी, तीनशे पंच्याहत्तर कोटी परत जाण्याच्या मार्गावर. अग्रिमचेच अडकले दहा कोटी, तर वाटप कधी होणार? दोनशे चव्वेचाळीस बाधित शेतकऱ्यांना दुप्पट मदत. आचारसंहितेमुळे प्रस्ताव लालफितीत. पंचनाम्याचा अहवाल जिल्हाधिकाऱ्यांना केला सादर. विभागीय आयुक्तांना दिला जाणार प्रस्ताव. उन्हाळी मूगही खातोय भाव, दर सात हजारांच्या वर. बाजार समित्यांमध्ये आवक, त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. बियाणे मिळणार पंधरा मे रोजी, परंतु पेरणी करा एक जून नंतरच. कृषी विभागापुढे आव्हान. गावोगावी जनजागृतीपर खरीप सभा. खरीप हंगामपूर्व तयारीला प्रारंभ. शेतकरी पीक कर्जाच्या प्रतीक्षेत. शेतकरी म्हणतात बियाणे खते खरेदी करायची तरी कशी? बँकात शुकशुकाट, सोसायट्यांमध्ये मात्र गर्दी. कृषी कर्जाच्या पुनर्गठनाला केवायसीची अडचण येणार. राष्ट्रीयकृत बँकात अनेकांचे खाते बंद, चौकशीसाठी होते गर्दी. उन्हाळ्यात मागणी वाढल्याने फुलांची शेती ठरते फायद्याची. बाजारामध्ये फुलांना एकशे पन्नास ते एकशे ऐंशी रुपये प्रति किलोपर्यंत मिळतोय भाव. खतांच्या दरवाढीने शेतकऱ्यांना दुष्काळात तेरावा महिना. शेतकऱ्यांना बसणार मोठा आर्थिक फटका, गणित कोलमडणार. राज्यात उन्हाळी भात, ज्वारी व बाजरीचा सर्वाधिक पेरा. दुष्काळ स्थितीतही ओलांडली पेरण्यांची सरासरी. पेरा वाढल्याने उन्हाळी पिकांच्या उत्पादनात वाढ अपेक्षित. सोळा मे पूर्वी कापूस बियाण्यांची विक्री केल्यास होणार कारवाई. कृषी विभागाचे आदेश. बोंडअळी प्रादुर्भाव थांबवण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना. पेरणीच्या तोंडावरही वाढेना सोयाबीन आणि कपाशीचे दर. मिळेल त्या भावात विकण्याची वेळ. साठवणूक केलेल्या शेतकऱ्यांची चिंता वाढली. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेचा परिणाम. अशा दररोजच्या महत्त्वाच्या हेडलाईनसाठी चॅनेलला सबस्क्राईब करून व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.